आणि आता बातमी पुणे जिल्हा सत्र न्यायालयानं मराठा आंदोलक manoj jarange यांना मोठा दिलासा दिलाय. manoj jarange patil यांच्या विरोधातील वॉरंट रद्द करण्यात आलेलं आहे. तसंच वॉरंट रद्द करताना कोर्टानं त्यांना पाचशे रुपयांचा दंड सुद्धा ठोठावलाय. एक जमीनदार द्यायला सांगितलं, एक जामीनदार सुद्धा सांगितलाय द्यायला. दोन हजार तेरा मध्ये एका फसवणुकीच्या गुन्ह्यात जरांगेंविरोधात वॉरंट जारी झालेला होता आणि त्यानंतर जरांगे आज कोर्टात हजर झाले. तर मी न्यायालयाचा आदर करतो, न्याय सगळ्यांसाठी समान आहे अशी प्रतिक्रिया manoj jarange यांनी कोर्टात जाण्याआधी दिली होती.
मॅजिस्ट्रेट साहेबांनी नॉन बेलेबल वॉरंट यांच्याविरुद्ध काढलं आणि त्याची तारीख काल होती, म्हणजे तीस मे दोन हजार चोवीस. जेव्हा जरांगे पाटलांना कळलं की आपल्याविरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट दाखल झालेलं आहे, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि काल मी कोर्टापुढे वकीलपत्र दाखल केलं आणि कोर्टाला सांगितलं की आम्हाला कळालेलं आहे नॉन बेलेबल वॉरंट त्यांच्याविरुद्ध इश्यू झालेलं आहे आणि त्याप्रमाणे आज जरांगे पाटील कोर्टापुढे हजर झाले आणि मेहरबान कोर्टाने ते नॉन बेलेबल वॉरंट कॅन्सल केलं आणि पाचशे रुपयाचा दंड दिला.
तारीख साठी आलो. तिथं काय मोठा लहान फिनाचा काय संबंध येतो? कायदा सगळ्या सारखा आहे. कायद्याचा सन्मान केला पाहिजे, न्यायालयाचा सन्मान केला पाहिजे. तारीख होती, आलो, बस एवढं.
पण नेमकं काय, कोणत्या प्रकरणामध्ये आज?
नाही, आता न्यायालयात ती प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळे त्या याच्यावर भाष्य करू नये माणसानं, कारण न्यायालयाचा सन्मान करतो म्हणल्याच्या नंतर न्यायालय प्रविष्ट मॅटर असताना आपण बोलायचं नाही.